नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी विरोधक आक्रमक, विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. नॅशनल हेराल्ड मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळ. भारत आणि पाकिस्तान समग्र चर्चेसाठी तयार, दोन्ही देशांचं संयुक्त निवेदन. मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरीजवळ निवळी घाटात झालेल्या भीषण अपघातात 9 जणांचा मृत्यू. आणि विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्यातील अनुदानित शाळांनी पुकारलेल्या बंदला संमिश्र प्रतिसाद. आणि आता सविस्तर वृत्त. शेतकरी आत्महत्या, कर्जमाफी तसंच इतर मुद्द्यांवरून विरोधकांनी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात आक्रमक भूमिका घेतली. या मुद्द्यांवरून झालेल्या गदारोळामुळे दोन्ही सभागृहांचं कामकाज अनेकदा स्थगित करावं लागलं. त्यानंतर दोन्ही सदनाचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. विधानसभेचं कामकाज सुरू होताच विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अजित पवार यांनी तारांकित प्रश्न बाजूला ठेवून संकटग्रस्त शेतकऱ्यांवरील चर्चा आधी सुरू करावी अशी मागणी केली. मात्र तारांकित प्रश्न तेवढेच महत्त्वाचे असून संबंधित आमदारांनी तिथले स्थानिक प्रश्न महिनाभर आधीपासून विधिमंडळाकडे पाठवलेले असतात, त्याचं भान इतर सदस्यांनी ठेवावं अशी सूचना विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी केली. गेली 15 वर्ष विरोधक सत्तेवर होते, मात्र त्यांनी योग्य नियोजन न केल्यामुळे ही परिस्थिती राज्यावर ओढवली, याचं भान विरोधकांनी ठेवावं असं कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी विरोधकांच्या मागणीला उत्तर देताना सांगितलं. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आखल्या आहेत, कार्यान्वितही केल्या आहेत, परंतु त्याविषयी विरोधकांना ऐकून घ्यायचं नाही ही खेदाची बाब आहे असं खडसे म्हणाले. संकटग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी तसंच शेतमालाला योग्य भाव मिळावा ही मागणी करत विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे विधान परिषदेच्या कामात आजही व्यत्यय आला. त्यामुळे सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. आज सभागृहाचं कामकाज सुरू होताच विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी यासंदर्भातला मुद्दा उपस्थित करत सरकारवर टीकेची झोड उठवली. शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे असं सांगत कर्जमाफीची घोषणा सरकारनं करावी आणि नंतर दूरगामी उपाययोजनांसंदर्भात चर्चा घ्यावी अशी मागणी काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांनी लावून धरली. वारंवार झालेल्या अभूतपूर्व गोंधळामुळे विधान परिषदेचं कामकाज पहिल्यांदा दोनदा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं.
राज्यातल्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीच्या मुद्द्यावरून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर बसून आजही सरकारविरोधी घोषणाबाजी करत निदर्शनं केली. विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते अजित पवार यांच्यासह इतर आमदारांनी यावेळी घोषणाबाजी केली. नॅशनल हेराल्डच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आज विरोधकांनी गोंधळ केला. सभागृहाचं कामकाज आपण विनाकारण तहकूब करणार नाही असं लोकसभा अध्यक्षांनी स्पष्ट केलं. तरीही काँग्रेस सदस्यांचं समाधान न झाल्यानं त्यांनी हौद्यात धाव घेऊन घोषणा देण्यास सुरुवात केली. दुपारी 3 नंतर लोकसभेत कामकाजाला गोंधळातच सुरुवात झाली. आज लोकसभेत भारतीय न्यास संशोधन 2015 विधेयक मंजूर झालं. तसंच ग्रामीण भागातून शहरात स्थलांतरित होणाऱ्या जनतेसाठी भाडेतत्वावर घरकुल उपलब्ध करून देणारं राष्ट्रीय धोरण तयार करत असल्याची माहिती आज राज्यसभेत देण्यात आली. मात्र राज्यसभेतही काँग्रेस सदस्यांनी वारंवार केलेल्या गदारोळामुळे कामकाज आधी दुपारी 3 वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. काँग्रेस सदस्य वारंवार कामकाजात व्यत्यय आणून देशाच्या विकास कार्यक्रमाला खीळ घालत आहेत असा आरोप संसदीय कामकाज राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी यावेळी केला. काँग्रेस सदस्यांचं संसद सभागृहातलं वर्तन हे लोकशाहीला मारक असून काँग्रेस सुडाचं राजकारण करत आहे असं मत संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज संसद भवनात घेतलेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केलं. नॅशनल हेराल्ड प्रकरणावरून गेले सलग 2 दिवस काँग्रेस सदस्यांनी संसदेत निदर्शनं करून कामकाज होऊ दिलं नाही. यासंबंधी नायडू यांनी सरकारची भूमिका आज स्पष्ट केली. देशातील डाळीचं उत्पादन वाढवण्यासाठीच्या उपाययोजनांना आज केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक विषयक समितीनं मान्यता दिली. तसंच बांधकाम क्षेत्र नियमन आणि विकास विधेयक 2015लाही यावेळी मान्यता देण्यात आली. काही वस्तूंच्या वेष्टनात तागाचा वापर करणं बंधनकारक करण्यालाही या बैठकीत मान्यता देण्यात आली. 2015-16 हे वर्ष ताग वर्ष म्हणून पाळण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला. मेक इन इंडिया अंतर्गत भारतातील जहाज बांधणी उद्योगाला प्रोत्साहन देण्यासाठी हाती घ्यायच्या उपाययोजनांनाही मंजुरी देण्यात आली. या अंतर्गत भारतात बांधण्यात येणाऱ्या जहाजांच्या खर्चापैकी 20% खर्च सरकार देणार आहे. याशिवाय भारत आणि ग्रेट ब्रिटन तसंच भारत आणि इंडोनेशिया दरम्यानच्या सामंजस्य करारांनाही मान्यता देण्यात आली. हे करार नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा क्षेत्रासाठी असतील. भारत आणि पाकिस्तान समग्र चर्चेसाठी तयार असल्याचं संयुक्त पत्रकार परिषदेत आज जाहीर करण्यात आलं. भारताच्या परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज आणि पाकिस्तानच्या पंतप्रधानांचे परराष्ट्र व्यवहार सल्लागार सरताज अझीज यांच्या बैठकीनंतर एक संयुक्त निवेदन जारी करण्यात आलं. भारत आणि पाकिस्तान दरम्यानची चर्चा कोणत्या पातळीवर आणि कधी व्हावी हे दोन्ही देशांचे परराष्ट्र सचिव निश्चित करतील असं सुषमा स्वराज यांनी यावेळी सांगितलं.
एकमेकांच्या सहकार्यानं काम करण्याची वेळ आली असल्याचंही स्वराज यांनी यावेळी स्पष्ट केलं. दहशतवाद्यांना कुठल्याही देशात थारा मिळता कामा नये असं सुषमा स्वराज यांनी सांगितलं. दोन्ही देशात राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार पातळीवर दहशतवादासंबंधीच्या सर्व मुद्द्यांबाबत चर्चा सुरू राहील असं यावेळी स्पष्ट करण्यात आलं. मुंबईवरील 26/11च्या दहशतवादी हल्ल्याबाबत लवकरात लवकर सुनावणी करण्यात येईल असं पाकिस्ताननं स्पष्ट केलं. अफगाणिस्तानातील दहशतवादाबद्दल चिंता व्यक्त करत दहशतवादाविरुद्ध एकत्रित रणनीती आखण्याची गरजही स्वराज यांनी प्रतिपादित केली. दरम्यान त्याआधी पाकिस्तानातील इस्लामाबाद इथं हार्ट ऑफ एशिया परिषदेला उपस्थित राहिल्यानंतर परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांनी आज सायंकाळी पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांची भेट घेतली. उभय देशातील चर्चेची प्रक्रिया काहीशी थांबली असली तरी आता नजीकच्या भविष्यात संबंध सुरळीत होतील अशी अपेक्षा यावेळी दोन्ही नेत्यांनी व्यक्त केली. शेजारी राष्ट्रांशी अतिशय सौहार्दाचे संबंध प्रस्थापित करण्यास आपला देश उत्सुक असून त्यासाठी सहकार्याचा हात भारतानं सदैव पुढे केला आहे असा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संदेश स्वराज यांनी शरीफ यांना दिला. स्वराज यांच्या समवेत परराष्ट्र सचिव एस जयशंकर आणि शरीफ यांचे परराष्ट्र व्यवहार सल्लागार सरताज अझीज यावेळी उपस्थित होते. पुढच्या वर्षी सार्क परिषद पाकिस्तानला होत असून त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी पाकिस्तानला भेट देतील असंही परराष्ट्रमंत्री स्वराज यांनी यावेळी सांगितलं. मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरीजवळ निवळी घाटात एसटी बस आणि कोळशाच्या ट्रकची समोरासमोर टक्कर होऊन आज सकाळी अपघात होऊन 9 जण जागीच ठार झाले. या अपघातात एसटीमधले 31 प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी 22 जणांची प्रकृती गंभीर आहे. अपघातानंतर अवघ्या काही मिनिटातच महामार्ग सुरक्षा पथकानं मदतकार्य सुरू केलं. त्यामुळे ट्रकखाली अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढता आलं. घटनास्थळी 10 अँब्युलन्स, 2 क्रेन आणि 4 जेसीबी कार्यरत आहे. दुपारी 1 वाजेपर्यंत या रस्त्यावर वाहतुकीची कोंडी झाली होती, मात्र आता या महामार्गावरची वाहतूक सुरू झाली आहे. दुसऱ्या एका अपघातात पुणे जिल्ह्यात चाकणजवळ चिमणी फाटा इथं भरधाव डंपरनं मोटरसायकलला दिलेल्या धडकेत 3 जणांचा मृत्यू झाला आहे. आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य शिक्षण बचाव कृती समितीतर्फे अनुदानित शाळांनी आजपासून 2 दिवसीय बंद पुकारला आहे. या बंदला राज्यातून संमिश्र प्रतिसाद मिळाला. 28 ऑगस्ट 2015चा शासन निर्णय रद्द करणे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा अहवाल मान्य करणे, शालेय पोषण आहार यंत्रणा स्वतंत्रपणे राबवणे, कला आणि क्रीडा शिक्षकांची पूर्णवेळ नियुक्ती करणे यासह इतर मागण्यांचा यात समावेश आहे. औरंगाबाद शहरातही खासगी अनुदानित शाळा बंद ठेवण्यात आल्या होत्या. 2 दिवसांच्या या शाळा बंद आंदोलनानंतरही सरकारनं दखल घेतली नाही तर बेमुदत बंद पुकारण्याचा इशारा देण्यात आला आहे. जळगाव जिल्ह्यातल्या अनुदानित शाळांनी आज बंद पाळला होता. यात सुमारे 13,000 शिक्षक सहभागी झाले होते.
साताऱ्यातही आज शाळा बंद आंदोलन करण्यात आलं. धुळे जिल्ह्यातही शाळा बंद आंदोलन करण्यात आलं. यात मोठ्या संख्येनं शिक्षक सहभागी झाले होते. कोल्हापुरात आज शाळा बंद आंदोलनाला संमिश्र प्रतिसाद मिळाल्याची माहिती आमच्या बातमीदारानं दिली आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या 259 शाळांपैकी पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळाच्या 3 शाळा वगळता सर्व शाळांनी बंद पुकारला होता. लवकरात लवकर मागण्या मान्य न झाल्यानं पुढे हे आंदोलन तीव्र होईल असा इशाराही आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिला. जागतिक हवामान बदलावर उपाययोजनेसाठी वाटाघाटी करण्याच्या उद्देशानं पॅरिसमध्ये सुरू असलेल्या परिषदेतल्या ठळक घडामोडी आणि यात भारतानं घेतलेली भूमिका याचा हा वृत्तांत.
हवामान बदलाच्या जागतिक समस्येचा सामना करण्यासाठी साऱ्या जगानं एकत्र यायला हवं हे ओळखून गेल्या काही वर्षांपासून प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच भाग म्हणून पॅरिस इथं सध्या परिषद सुरू आहे. विकसित देशांच्या जीवनशैलीशी संबंधित असणारी हवामान बदलाची समस्या विकसनशील देशांसाठी मात्र जीवनमरणाचा प्रश्न बनली आहे. त्यामुळेच भारतानं घेतलेली ठाम भूमिका महत्त्वाची ठरते. हरितगृह वायू उत्सर्जनाचं प्रमाण कमी करण्याच्या जबाबदारीचं न्याय्य वाटप करणारा करार व्हायला हवा, अन्यथा पर्यावरणाच्या नावाखाली एकतर्फी आर्थिक निर्बंध लादले जाण्याची शक्यता आहे, अशी शंका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या परिषदेत बोलून दाखवली. विकसनशील देशांना विकासासाठी मुभा दिली जावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. या परिषदेत यानंतर एक मसुदा तयार करण्यात आला आणि त्यावर 195 देशांमध्ये चर्चा आणि वाटाघाटी सुरू झाल्या. त्यानंतर मात्र परिषदेतल्या वाटाघाटींचा रंग बदलला. विकसित आणि विकसनशील देशांच्या स्वतंत्र मोर्चेबांधण्यांमुळे तिढा उत्पन्न व्हायची शक्यता निर्माण झाली आहे. प्रगत देशांनी आडमुठेपणा सोडून तडजोड करावी अशी मागणी विकसनशील राष्ट्रांनी केली आहे. आर्थिक मुद्द्यावर विकसित देशांनी बाळगलेल्या मौनावर भारतानं टीका केली आहे, तर दुसरीकडे सारं काही आलबेल असल्याचा दावा विकसित राष्ट्रांनी केलाय. परिषद अखेरच्या टप्प्यावर आली असताना जग मात्र अजूनही सर्वमान्य तोडग्याच्या प्रतीक्षेत आहे.
पॅरिस परिषदेच्या निमित्तानं हवामान बदलाच्या समस्येची व्याप्ती, गांभीर्य आणि उपाययोजनेतील विभिन्न घटकांची भूमिका याबद्दल चर्चा करण्यासाठी IIT मुंबईच्या पर्यावरण अभियांत्रिकी विभागाचे डॉ. श्याम आसोलेकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. सर, आपण बघतोय की सध्या चक्रीवादळ म्हणा, गारपीट म्हणा, पूर म्हणा, अवर्षण म्हणा, हे सगळ्या नैसर्गिक आपत्ती आहेत, हे सगळे नैसर्गिक संकट आहेत, त्याला आपण तोंड देतोय. अगदी ताजं उदाहरण म्हणजे तामिळनाडूचं उदाहरण आहेच. तर हवामान बदलामुळे, तापमान बदलामुळे ही सगळी संकटं आपल्यावर आली आहेत आणि ती अगदी दाराशी उंबरठ्यावर येऊन ठेपली आहेत असं वाटतं का?
उत्तर अगदी सरळ सरळ होय मला वाटतं. 26 जुलै 2005 या दिवशी मुंबईमध्ये जी ढगफुटी झाली, 944 मिलीमीटर पाऊस 16 तासात पडला, हे आपण मुंबईकर अजूनही 10 वर्षांत विसरलेलं नाही आहे.
हो.
उत्तराखंडामध्ये मोठा पूर आला, गंगा नदीमध्ये खूप लोक, धरण, आजूबाजूचे लोक, झाडं सगळे वाहून गेले. चेन्नईमध्ये अतिवृष्टी आता होत आहे, तुम्ही सांगितलंच आहे. त्या पुरामध्ये प्रचंड नुकसान झालं नागरिकांचं आणि नैसर्गिक साधनसंपत्तीचं. ओदिसा, बंगाल, आंध्र प्रदेश याच्यामध्ये चक्रीवादळ येत आहेत. अजूनही चेन्नईमध्ये तिसरं चक्रीवादळ येण्याची शक्यता आहे आता. मुंबई, दिल्लीमध्ये प्रदूषण आपल्याला माहितीच आहे, हवेचं प्रदूषण, त्यामुळे होणारे परिणाम दिसतातच आहेत. एवढंच काय तर बीजिंगमध्ये पण असंच मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण आहे. वारंवार जाणारी वीज आपल्याकडे आणि अनेक वेळा दुष्काळ, कधी ओला तर कधी कोरडा, गारांची गारपीट, या सगळ्या प्रकारामधून आपण सगळे त्रस्त आहोत. आणि डिसेंबर आता अर्धा आला तरीही अजूनही आपल्याकडे थंडी म्हणायची तशी आलेली नाही. तर हा प्रश्न सगळेच विचारतात की हे सगळं ग्लोबल वॉर्मिंगमुळे होतंय का? तर याचं उत्तर आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या क्रमाने आणि ज्या वेगाने या घटना घडतायत त्याची जी फ्रिक्वेन्सी आहे त्याच्यामुळे आपल्याला असं म्हणता येईल की हा पुरावा पुरेसा आहे की ग्लोबल वॉर्मिंग ही काही काल्पनिक गोष्ट नाही किंवा ही कोल्हा आला आला रे आला अशी अवाई पण नाही आहे. तर ही अगदी खरी गोष्ट आहे आणि वैज्ञानिकांमध्ये या बाबतीमध्ये अगदी बऱ्यापैकी एकमत आहे की ग्लोबल वॉर्मिंग ही खरीच मोठी समस्या आहे, ह्याच्यावरती आपल्याला उत्तर शोधलं पाहिजे.
तर ह्या हवामान बदलामुळे ही नैसर्गिक संकटं तर येत आहेतच, पण त्याचबरोबर त्याचा परिणाम कळत न कळत काही सामाजिक किंवा आर्थिक क्षेत्रावर सुद्धा पडतोय का? केवळ आपल्या देशात नाही तर देशाबाहेर सुद्धा.
खरं आहे. दोन्ही पातळीवरती बघता येईल आपल्याला की आपल्या देशामध्ये आर्थिक विकास आपल्याला जो करायचा आहे त्यासाठी आपल्याला जी ऊर्जा लागणार आहे ती ऊर्जा आपण कशी निर्माण करणार हा मूळ प्रश्न, कळीचा प्रश्न आहे या शासनासाठी. आणि तो याच वर्षी किंवा गेल्या वर्षी होता असं नाही, तर वारंवार भारत स्वतंत्र झाल्यापासून हा प्रश्न विचारला चालला आहे आणि भारत जास्तीत जास्त ऊर्जा निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय आणि ती जितकी हुशारीने, जितक्या जितक्या कमी पद्धतीने वापरता येईल आणि जितकी जास्त बचत करता येईल हा प्रयत्न सगळ्या स्तरावर करण्याचा प्रयत्न चालू आहे. पण आपल्याला ज्या पद्धतीने विकास करायचा आहे, ज्या गतीने विकास करायचा आहे, त्या गतीने जर विकास करायचा असेल तर आपल्याला जेवढी ऊर्जा निर्माण करायला लागेल त्या ऊर्जेमुळे होणारं जे उत्सर्जन आहे, आपण ज्याला ग्रीन हाऊस गॅसेस म्हणतो, तर कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड आणि पार्टिक्युलेट मॅटर ही फार मोठ्या प्रमाणामध्ये अवलंबून, म्हणजे याच्यावरती अवलंबून आहे ग्लोबल वॉर्मिंगचं डिटेरिएशन. तर भारत आणि चायना या सगळ्या दोन देशांनी जर फार मोठ्या गतीने जर विकास केला तर जगाचं कसं होणार अशी चिंता विकसित देशातल्या लोकांना पडून लागलेली आहे, विशेषतः राजकारण्यांना. आणि याच्यावरती आपले माननीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी सांगितलंच की जगामध्ये भारताचा नंबर जरी तिसरा असला, म्हणजे चायना, USA आणि भारत असा जरी नंबर असला कोळशाच्या आधारावरती निर्माण केलेल्या विजेच्या बाबतीमध्ये, तरी पण भारत हा फक्त एक सप्तमांश कोळसा 1/7 हा त्या प्रगत देशांच्या मानाने वापरतोय. आपल्या वरच्या नंबरच्या मानाने आपण फक्त एक सप्तमांश कोळसा वापरतोय.
बर.
म्हणजे अजून काय आम्ही फार प्रचंड कोळसा वापरतोय असं नाही. आणि आपली जी सध्याची जी कोळशाच्या आधारित असलेल्या विजेची जी वापराची गती आहे पर कॅपिटा प्रत्येक माणसामागे, ती साधारण 15 पटीच्या आसपास कमी आहे.
बर.
तर त्यामुळे असं काही म्हणता येणार नाही की भारत जबाबदार आहे या प्रश्नाला किंवा भारतामुळे याच्यावरती काही फार मोठा परिणाम होणार आहे. या उलट पंतप्रधान मोदींनी सुद्धा आणि जावडेकरांनी सुद्धा फार मोठा हल्ला चढवलेला आहे प्रगत राष्ट्रांवरती. त्यांनी असं सरळ म्हटलंय की इथून आता तुम्ही दूर हटा आणि आम्हाला प्रगतीसाठी काहीतरी वाव द्या आणि तुम्ही जोपर्यंत व्हॅकेट करत नाही इथून तोपर्यंत आम्ही प्रगती साधू शकणार नाही आणि तुम्ही स्वतःहून तुमचे उत्सर्जन कमी करा असं प्रगत देशांना सांगितलेलं आहे. या उलट प्रगत देशांच्या पोटामध्ये उठणारा गोळा असा आहे की जर समजा आपण हे मान्य केलं तर ह्याची सगळी किंमत आपल्याला द्यावी लागेल का, आणि समजा या लोकांनी त्या गतीने केलं तर मग माझ्या वापरावरती मोठा निर्बंध निर्माण होईल का, अशा पद्धतीचा प्रश्न त्यांना पडलेला आहे. त्यामुळे ते सतत असं म्हणायचा प्रयत्न करतायत की ठीक आहे, आम्ही निर्माण केलेला आहे प्रश्न तो, पण तुम्ही सुद्धा मोठ्या प्रमाणात वीज वापरणार आहात, तुम्ही सुद्धा मोठ्या प्रमाणात उत्सर्जन करणार आहात, तेव्हा तुम्ही सुद्धा त्या सोल्युशनमधला एक महत्त्वाचा घटक असला पाहिजे असं त्यांचं पुन्हा पुन्हा सांगणं चाललेलं आहे. आणि या मुद्द्यावरती थोडासा तिढा निर्माण झालेला आहे, हे खरं आहे.
म्हणजे विकसित देशांची भूमिका वेगळी आहे, विकसनशील देशांची भूमिका वेगळी आहे.
हो, त्यांचे व्हेस्टेड इंटरेस्ट वेगळे आहेत. हो, बरोबर,
बरोबर. पण विकसनशील देश भारतासारखे ते हळूहळू विकसित देशाकडे वाटचाल त्यांची सुरू आहे. म्हणजे जसं तुम्ही म्हणालात आता की त्यांनी सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे पुढच्या काळामध्ये विकास करताना, तर तो कशा पद्धतीने घ्यायला हवा मग, हा एक महत्वाचा मुद्दा आहे पुन्हा.
खरं आहे. हो, छान तुम्ही सांगितलं. म्हणजे अगदी जयराम रमेश मंत्री होते, त्यानंतर अनेक जण मंत्री झालेले आहेत पर्यावरणाचे केंद्र सरकारमध्ये, आणि तेव्हापासून आपण काही गोष्टी मांडलेल्या आहेत. उदाहरणार्थ ज्याला आपण म्हणतो INDC, म्हणजे इंटेंडेड नॅशनली डिटरमाइंड कॉन्ट्रीब्युशन, म्हणजे भारताने किंवा कुठल्याही देशाने किती आम्ही कमी करू वापर या संबंधामध्ये दिलेली ग्वाही किंवा त्याच्या संदर्भातली निर्माण केलेली योजना ही त्यांनी युनायटेड नेशन्सला द्यायची, म्हणजे UNFCCC म्हणजे United Nations Framework Convention on Climate Change, याच्यामध्ये ती सादर करायची आपली योजना आणि आपला मनसुबा सांगायचा. आणि असं सायंटिस्ट म्हणतात आज की समजा सगळ्या देशांनी आता ऑलरेडी जवळपास 180च्या आसपास देशांनी ऑलरेडी ती या COP21च्या निमित्ताने पॅरिसच्या परिषदेमध्ये युनायटेड नेशन्समध्ये आपला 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 मसुदा जमा केलेला आहे. या सगळ्यांचे प्रयत्न जर खरोखर फळाला आले तर सुमारे 2.7 डिग्री सेल्सिअस तापमान पृथ्वीचं कमी होईल.
बरं.
आणि आपण अगदी हे निश्चित समजलं पाहिजे की जरी हा प्रश्न विकसित राष्ट्रांनी निर्माण केला आहे खरं असलं तरी मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफल उचलणार नाही अशी भूमिका आपल्याला घेता येणार नाही. आपल्याला वर्ल्ड कम्युनिटीमध्ये आपल्या स्वतःची जबाबदारी घ्यावीच लागेल. आणि या बाबतीमध्ये भारताने नेहमीच अगदी म्हणजे गेली 10 वर्ष आपल्याला असं म्हणता येईल की भारताने नेहमीच जबाबदारीपूर्वक आपण आपली जबाबदारी मान्य केलेली आहे आणि जबाबदारीपूर्वक ॲक्सेप्ट केलेले आहे की आपल्याला हे कसं करता येईल. त्या संदर्भामध्ये त्यांनी कॉमन बट डिफरन्शिएटेड रिस्पॉन्सिबिलिटी श्रीमंत राष्ट्रांनी घ्यावी, CBDR असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि मॉनिटरिंग, रिपोर्टिंग आणि व्हेरिफिकेशन या संदर्भामध्ये आम्ही कुठल्याही एका राष्ट्राचं आधिपत्य मान्य करणार नाही, सगळ्या जगाने त्याच्या संदर्भात स्कीम काढली पाहिजे असं भारताने वारंवार सांगितलेलं आहे. तुम्हाला चटकन सांगतो मी की आपण जे म्हणतो पॅरिसमध्ये आता आपल्याला काय अपेक्षित आहे, तर जस्ट आजपासून 60 तासांमध्ये पॅरिस परिषद संपेल शुक्रवारच्या शेवटी. आपण 4-5 तास आपण त्यांच्या पुढे आहोत. तर 60 तासामध्ये आपल्याला 6 गोष्टींवरती जर उत्तर व्यवस्थित मिळाली तर आपल्याला इम्प्लिमेंटेशन करता येईल, आपल्याला त्याचा आपल्याला त्या योजना आपल्याला राबवता येतील जगाला सगळ्या. तर कुठल्या 6 गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत? एक म्हणजे फायनान्स, भांडवल. दुसरं म्हणजे अडॅप्टेशन, स्वतःचं अनुकूलन आपण कसं करावं आणि पूर्व परिस्थिती किंवा जमिनीखाली जमीन जाते किंवा पाऊस जास्त पडतो याच्यासाठी गरीब माणसांना किंवा कुठल्याही समाजाला कसं वाचवायला शिकावं, हा एक. दुसरं म्हणजे मिटिगेशन, की एकंदरच ग्लोबल वॉर्मिंगसाठी आपण कशा पद्धतीचे आपण उपाय शोधू शकतो. तिसरं म्हणजे तंत्रज्ञान, कुठलं योग्य तंत्रज्ञान वापरलं तर आपल्याला कमी प्रदूषणकारी वीज निर्माण करता येईल का, आपल्याला ऑल्टरनेट सोर्सेस वापरता येतील का, म्हणजे फॉसिल बेस्ड नसलेले. चौथं म्हणजे पाचवं म्हणजे लोकशिक्षण आणि क्षमता विकास लोकांचा, हे फार महत्त्वाचं आहे. आणि सहावी गोष्ट म्हणजे नुकसान भरपाई. अनेक आयलंड नेशन्स आहेत त्यांच्यावरती त्यांना खूप नुकसान होते, त्यांना कसं आपल्याला नुकसान भरपाई देता येईल, ही 6 गोष्टींचं समाधान आपल्याला मिळालं या परिषदेमध्ये तर ही परिषद सक्सेसफुल झाली असं म्हणता येईल.
बरोबर.
आज काही तसं आपल्या डोळ्यासमोर निश्चित दिसत नाहीये.
तुम्ही या ज्या 6 गोष्टी सांगितल्यात त्याचा यशस्वीरित्या त्याचा म्हणजे अवलंब होईल ह्या परिषदेच्या माध्यमातून असं अशी खात्री आपण, अशी आशा नक्कीच बाळगूया. आणि जसं शासकीय पातळीवर जसे प्रयत्न होत आहेत तसे प्रत्येक माणसाने सुद्धा एक पाऊल, प्रत्येक नागरिकाने आपापली जबाबदारी ओळखून एक पाऊल पुढे टाकायला हवं आणि पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीने आपली जबाबदारी ओळखायला हवी, कारण नेचर is future असं म्हटलं जातं.
खरंय,
तुमचं पर्यावरणावर तुम्ही प्रेम केलं तर तुमचं भविष्य उज्ज्वल आहे.
खरंय.
आज या पॅरिस परिषदेच्या निमित्ताने तुम्ही आलात आणि हवामान बदल, तापमान बदल ही समस्या याविषयी नेमक्या शब्दात माहिती सांगितली, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
वळूया उर्वरित बातम्यांकडे.
विधान परिषदेसाठी कोल्हापूर मतदारसंघातून आज अर्ज भरायच्या शेवटच्या दिवसापर्यंत 30 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. काँग्रेसकडून सतेज पाटील यांनी अर्ज दाखल केला. तसंच विद्यमान आमदार महादेवराव महाडिक यांनी बंडखोरीचं निशाण फडकावत अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. याचबरोबर काँग्रेसचे माजी राज्यमंत्री प्रकाश आवाडे, भाजपचे विजय सूर्यवंशी यांनीही अर्ज दाखल केले आहेत. दरम्यान विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी धुळे नंदुरबार मतदारसंघात काँग्रेसतर्फे अमरीश पटेल तर भाजपातर्फे गोपाळ केले यांनी आज आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. नागपूरमधून काँग्रेसच्या वतीनं अशोकसिंग चव्हाण तर भाजपातर्फे गिरीश व्यास आणि महापौर प्रवीण दटके यांनी आज अर्ज दाखल केले. सोलापूरमधून राष्ट्रवादीचे दीपक साळुंखे पाटील यांनी अर्ज दाखल केला. पोलीस कोठडीत संशयित आरोपींचे होणारे मृत्यू रोखण्यासाठी राज्यानं ठोस पावलं उचलावीत असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं सरकारला दिले आहेत. पोलीस कोठडीत होणाऱ्या मृत्यूच्या घटनेला जबाबदार असणाऱ्या संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करावी, म्हणजे असे प्रकार घडण्यास आळा बसेल आणि योग्य तो संदेश संबंधितांपर्यंत पोहोचेल असंही न्यायालयानं म्हटलं आहे. राज्यात पोलीस कोठडीत होणाऱ्या मृत्यूसंदर्भात जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर न्यायमूर्ती VM Kanade आणि रेवती मोहिते डेरे यांनी घंटपीठासमोर सुनावणी झाली. क्षेत्रीय प्रचार कार्यालय आणि जालना जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीनं पारडगाव इथं मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं होतं. सरपंच खातून बी कुरेशी यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. शिबिराच्या सुरुवातीला शालेय विद्यार्थ्यांची जनजागृतीपर रॅली काढण्यात आली. त्यानंतर इंद्रधनुष्य अभियानाअंतर्गत महिलांची आरोग्य तपासणी, गरोदर माता तपासणी, नेत्र आणि रक्त तपासणी, बाळांचं लसीकरण करण्यात आलं. लसीकरणाचं महत्त्व तसंच माता आणि बालकांची कशी काळजी घ्यावी याचं महत्त्वही यावेळी सांगण्यात आलं. नजीकच्या काळात पाकिस्तान बगदादीच्या ताब्यात गेल्यास तिसरं महायुद्ध अटळ असून जगाला मानव संहाराचा धोका अधिक आहे, असं मत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉ. श्रीपाद सबनीस यांनी व्यक्त केलं. ते आज सांगली इथं शैक्षणिक मेळाव्यात बोलत होते. इसिस आणि बगदादीच्या दहशतवादामुळे सर्व जग भयभीत झालं आहे. अशावेळी भगवान महावीर आणि गौतम बुद्धाचा शांतता आणि अहिंसेचा मार्गच मानवाला वाचवू शकेल असा विश्वास सबनीस यांनी व्यक्त केला. माती, माणसं आणि संस्कृतीशी नातं जोडणारे अभ्यासक्रम असावेत असंही ते म्हणाले. अण्णासाहेब लठ्ठे शिखर संस्थेनं हा कार्यक्रम आयोजित केला होता. जन्मठेपेची शिक्षा झालेल्या बंदिवानांनी आपल्या श्रमातून शेती फुलवली आहे. पुण्यातल्या येरवडा कारागृहातल्या बंदिवानांच्या या प्रयत्नाचा हा वृत्तांत.
पुण्याजवळ येरवडा इथं खुलं जिल्हा कारागृह आहे. या कारागृहात सध्या 172 कैदी आहेत. या कारागृहाच्या ताब्यात 106 हेक्टर क्षेत्र आहे. त्यापैकी 24 हेक्टर बागायतीखाली तर 6 हेक्टर जिरायतीखाली आहे. कारागृहातले कैदी या क्षेत्रात सकाळी 6 ते सायंकाळी 6 या वेळेत शेतीची विविध कामं करतात. यासाठी त्यांना 3 कृषी अधिकाऱ्यांचं तांत्रिक मार्गदर्शन मिळतं. भाताच्या पिकासह इथं भोपळा, केळी तसंच विविध भाज्या आणि फळांचं उत्पादन घेतलं जातं. या उत्पादनाचा वापर तुरुंगातल्या कैद्यांसाठीच केला जातो. या कैद्यांना 50 रुपये, 40 रुपये अशा प्रकारे त्यांच्या कामाचा मोबदलाही मिळत असून तो त्यांच्या बँक खात्यात जमा होतो.
सुधारणा आणि पुनर्वसन आपला हे कारागिरी प्रशासनाचं उद्दिष्ट आहे. आम्हाला 3 कोटीपेक्षा जास्त याचं उत्पन्न होतो. यामध्ये बंद्याला सुद्धा फायदा होतो, सरकारला फायदा होतो आणि बरेच वस्तू जे आम्ही उत्पादन करतो ते जेलमध्ये देतो, ते जेल प्रशासनाला सुद्धा फायदा होतो. आमची योजना आहे की आमचं जे वनस्पती जे औषध वनस्पती जे काम आहे ह्याला अजून पुढे वाढवायचे आहे. जे कमर्शियल प्रोडक्ट आहे त्याला सुद्धा पुढे वाढवायचे आहे, जेणेकरून फायदा सुद्धा होणार आणि बंद्याला पैसे मिळतील.
इथल्या कामाचा अनुभव या कैद्यांना शिक्षा पूर्ण झाल्यावर त्यांच्या भावी आयुष्यात उपयोगी पडू शकतो.
येरवडा खुले कारागृहात दोन वर्षापासून इथं शिक्षा भोगत आहे. आम्ही केळीबागेत शिक्षण घेतलं, मशरूम प्रकल्पाचं शिक्षण घेतलेलं आहे. इथून सुटल्यानंतर माझं वडिलोपार्जित शेती आहे, ते शेती करणार आहे.
नकारात्मक वातावरणात राहत असलेल्या या कैद्यांची या उपक्रमातून सकारात्मक वाटचाल सुरू आहे.
मुंबईत कुर्ला इथं पीरजादा सय्यद उमर शाह बाबांच्या उर्स मुबारक सोहळ्याला कालपासून सुरुवात झाली. या सोहळ्यात सर्व धर्माचे लोक एकत्र येतात. यावेळी संदल पालख्यांची मिरवणूक काढली जाते. हा सोहळा उद्यापर्यंत चालणार आहे. लोणावळ्यातल्या कार्ला इथं असलेल्या पांडवकालीन एकविरा देवी मंदिराला मावळचे तहसीलदार यांनी अनधिकृत घोषित केल्यामुळे एकविरा देवस्थान ट्रस्ट तसंच भाविकांकडून याबद्दल निषेध व्यक्त होत आहे. मंदिरासंदर्भात केलेली घोषणा तातडीनं मागे घ्यावी, अन्यथा एकविरा देवस्थान ट्रस्ट आणि भाविक तीव्र आंदोलन छेडतील असा इशारा ट्रस्टचे अध्यक्ष अनंत तरे यांनी दिला. कोणत्याही निष्कर्षाद्वारे तहसीलदारांनी मंदिराला अनधिकृत ठरवलं त्याचा तपशीलही ट्रस्टला सादर करावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली. आणि आता हवामान वृत्त. कोकणातल्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट तर विदर्भाच्या तापमानात किंचित घट झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नाशिक इथं 10.4 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं आहे. येत्या 36 तासात दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता असून राज्यातल्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील असं हवामानशास्त्र विभागाकडून सांगण्यात आलं आहे.
आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33, किमान 17, नागपूर 31-11, पुणे 31-12, औरंगाबाद 31-15, नाशिक 32-10, कोल्हापूर 31-17, रत्नागिरी 35-19, सोलापूर 33-18 आणि अमरावती कमाल 29 आणि किमान 14 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी विरोधक आक्रमक, विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. नॅशनल हेराल्ड मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळ. भारत आणि पाकिस्तान समग्र चर्चेसाठी तयार, दोन्ही देशांचं संयुक्त निवेदन. मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरीजवळ निवळी घाटात झालेल्या भीषण अपघातात 9 जणांचा मृत्यू. आणि विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्यातील अनुदानित शाळांनी पुकारलेल्या बंदला संमिश्र प्रतिसाद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.